नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण शेवची मस्त चमचमीत अशी सुखी मसाला भाजी बनवणार आहोत. करायला ही अगदी सोपी आणि घरातल्या साहित्यातून बनणारी आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. त्यासाठी मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे आणि टोमॅटो मस्त बारीक चिरून घेतलेले आहे. सोबतच अद्रक लसूण घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि मार्केटमध्ये जी भाजीचे जाड शेव मिळतात ते घेतलेले आहे. वर कढई तापत ठेवली, कढई तापली की त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि जिरं मोहरीला चांगली फुटू द्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडली, तिचा रंग बदलला की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. सोबतच लसूण घालून घ्यायचं. मी लसणाची पेस्ट केलेली नाही, त्याला असंच बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. लसणाचा हलकासा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. लसणाचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ आणि कांद्याचाही हलकासा रंग येईस तोपर्यंत त्याला चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. कांद्याला थोडं चांगलं परतलं की यामध्ये अद्रक घालून घ्यायचं आणि एक अर्धा मिनिट याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांद्याचा हलकासा ब्राऊन रंग आला की यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो ह्या सर्व मसाल्यांमध्ये चांगला परतून घ्यायचा आणि यामध्ये ह्या मसाल्यापुरती आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले टमाटे जे आहे ते लवकर सॉफ्ट होतील. ही शेव टमाट्याची भाजी करायला अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. तुम्ही सकाळी सकाळी मुलांच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी देऊ शकता. दिलेल्या ह्या रेसिपीनुसार तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता मी ह्या टोमॅटोमध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता मिनिटभर हे टोमॅटो आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी टोमॅटो चांगले परतून घेतलेले आहे आणि अवघ्या मिनिटभरातच टोमॅटो चांगले सॉफ्ट झालेले आहेत. आणि बघा अशा प्रकारे त्याला आपल्याला टोमॅटोला वरतून पंच करून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आपले ह्या मसाल्यामध्ये चांगले एकजीव होतील. टोमॅटो आता आपले चांगले मस्त शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ. सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि सोबतच आवडीचे गरम मसाले घालायचे. यामध्ये तुम्ही मॅजिक मसाला घातला तरी सुद्धा चालतो, याने भाजीला टेस्ट खूप छान येते. सर्व सुके मसाले घातल्यानंतर हा संपूर्ण मसाला चांगला मिनिटभर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे हे सुके मसाले घातलेले आहेत याला हे चांगले तेलामध्ये परतून जातील. म्हणजेच हे सर्व मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे मस्त असे हे सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे मस्त असे आपले हे सर्व मसाला चांगला परतलेला आहे आणि याला मस्त असं छान तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये मी 2 वाट्या पाणी टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर हे सर्व मसाले पाण्यामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे. तर पाणी ह्या मसाल्यामध्ये घालायचं नाही, जास्त पाणी जर घातलं तर शेव हे गारा होऊन जातील, त्यामुळे मोजकंच पाणी घालायचं. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि शेव ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि सोबतच कोथिंबीरही टाकून घ्यायची आणि हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. आपली ही शेवची सुकी मसाला भाजी तयार झालेली आहे. मला जर माझी ही शेवच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.